पेक्षाही जास्त वेळ लागतो, त्यामुळे फार लोकांची गैरसोय होत होती. त्यामुळे गेल्या आठवड्यामध्ये आम्ही संबंधित सगळ्यांची एक बैठक घेतली. एन एच I असेल, पी डब्ल्यू डी आहे, M S R D C आहे, एम एम आर डी आहे, सगळ्यांची एक मद बैठक घेतल्यानंतर पोलिसांच्या बरोबर देखील बैठक घेतली आणि अगदी पीक आवरमध्ये काही जे हेवी ट्रक आहेत, हेवी ट्रॅफिक आहे, ती पार्किंग लॉटमध्ये पार्क केल्यानंतर जेव्हा ट्रॅफिक स्मूथ होईल रस्त्यावरची तेव्हा मग त्या गाड्या आपल्याला सोडता येतील, असंही नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि एकंदरीत जे एन पी टीतली येणारी वाहनं जी आहेत त्याला देखील आपण अशा प्रकारचा नियम जो आहे की अगदी पीकवर सकाळी आणि संध्याकाळी थोडं वाहनांची Raigad collector, Thane collector, Palghar collector आणि तिन्ही पोलीस कमिशनर यांच्यासोबत कॉर्डिनेशननी ही वाहतुकीचं नियमन होईल. परंतु हे खड्डे जे आहेत हे खड्डे पावसाळ्यामध्ये कुठल्याही मटेरियलने टिकत नव्हते आणि म्हणून आता जे आपण खड्डा भरला आहे तो जिओ पॉलिमर टेक्नो पॅच आहे, याच्यामध्ये फायबर आहे आणि आता हा खड्डा भरला आहे ह्याला एम एटीची स्ट्रेंथ आहे. आता याच्यावरून दोन तासात, दीड ते दोन तासामध्ये हेवी ट्रक सोडू शकतो आपण, कंटेनर सोडू शकतो. त्यामुळे जी रोड सुकण्यासाठी जो वेळ अतिशय कमी लागतो, त्यामुळे हे जे टेक्निक आहे हे आमचे एस एम सी सुहास मेहता यांना मी विनंती केली, कारण त्यांनी खूप अशा प्रकारची कामं केलेली आहेत. जी कामं त्यांनी केली आहेत ती आजही एकदम तशीच्या तशी आहेत. त्यामुळे जिओ पॉलिमर टेक्नोपॅच हा एक फायबरचा एक जो हे मेथड आहे तो इकडे वापरतोय. मोठे जे पॅच आहेत ते मोठे पॅचमध्ये आपण quick rapid setting hardener M sixty M sixty अशा प्रकारचं टेक्निक जे मेथड आहे ते आपण पुढे वापरतोय, तेही आपल्याला पाहायला मिळेल. मोठे मोठे पॅच मारलेले आहेत आणि त्या पॅ ताबडतोब गाड्या आपल्याला दोन तासामध्ये त्या सोडता येतात. आणि त्यामुळे आता हे जे आपण काम करतोय यामुळे दर दिवशी आता नाशिकला जाणं आणि नाशिकहून ठाण्याला येणं याच्यामध्ये दोन तासाचं अंतर आता झालेलं आहे. अंतर म्हणजे कमी झालेलं आहे प्रवास, ट्रॅव्हल टाईम. पण आमचा असा प्रयत्न आहे की संपूर्ण थ्रू आउट ठाणे ते नाशिक आणि नाशिक ते ठाणे हा संपूर्ण जो परि रस्ते आहेत हे रस्ते पूर्णपणे या मेथडने आपण करणार आहोत. आणि काही ठिकाणी प्रिकास्टचे पॅनल पण आपण करतोय, बरोबर ना?
प्रिकास्ट पॅनल पण करतोय, म्हणजे ते पॅनल फक्त डायरेक्ट रस्ता तयार होणार. आणि त्यामुळे हे सगळं त- जे टेक टेक्नॉलॉजी आहे ही अतिशय टिकाऊ आहे आणि त्यामुळे मला वाटतं ह्या नाशिककरांना आणि या प्रवाशांना याचा खूप मोठा रिलीफ मिळेल आणि त्यासाठी आज सगळी टीम इकडे आलेली आहे. मी एस एम सीचे सुहास मेहता आणि इतर सगळी त्यांची जी टीम आहे त्या त्यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी सांगितल्याबरोबर तात्काळ या ठिकाणी काम सुरू केलं गेल्या तीन दिवसापासून आणि त्याचा परिणाम जो आहे हा प्रवाशांना दिसू लागलेला आहे.
कारवाई करण्याचे देखील आदेश दिले आहेत. यामध्ये कोणी अडथळा असेल अधिकारी?
यामध्ये कोणीही कामामध्ये अडथळा आणायला आल्यास त्याच्यावर थेट फौजदारी कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत, कारण लाखो प्रवाशांचा विषय आहे.
Zee चोवीस तास.